करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. पोलिसाची आली व गाडी, सरी दुनव्या झाली बघा येडी. पोलिसाची आली व गाडी, सरी दुनव्या झाली बघा येडी. करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. दुकानदारानं लावले कवाड, येडा माये ग तुझी आवड. दुकानदारानं लावले कवाड, येडा माये ग तुझी आवड. करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. करुणाबाईनं नेम धाडिला धाडिला, असा कसा रोग काढिला. करुणाबाईच्या रोगाची लागली चिंता, सऱ्या गाड्यावर केल्याचा बंद. करुणाबाईच्या रोगाचा लागला छंद, सऱ्या गाड्या.